गाव उद्ध्वस्त होत असताना प्रशासन कुठे आहे? गावच्या प्रत्येक गल्लीत दारूची विक्री चालते, तरुणाई नशेत बुडते, महिलांचा छळ वाढतोय, तरीही पोलिसांना काहीच दिसत नाही. अधिकारी गप्प का? पोलीस प्रशासनाने डोळे झाक करण्याची शपथ घेतली आहे का? कुणाच्या छत्रेछायेखाली हा काळा धंदा फोफावतोय? हे प्रश्न आज विरली खंदार गावकऱ्यांच्या मनात पेटले. भंडारा जिल्ह्यातील पवनी तालुक्यातील विरली खंदारा या गावात अवैध दारूंचा व्यवसाय गेल्या अनेक वर्षांपासून बिनधास्त सुरू आहे. गावातील प्रत्येक कोपऱ्यात दारू विक्री सुरू असून याचा थेट परिणाम समाजावर होत आहे. तरुण पिढी नशेच्या गर्देत ओढली जाते आहे. शेतकऱ्यांची मेहनतीची कमाई दारूत उडत आहे. महिलांची सुरक्षा धोक्यात आली आणि घराघरात भांडण, हिंसाचार वाढलाय. ग्रामपंचायत सरपंच आणि उपसभापती मेंढे साहेब यांनी अनेकदा दारूवाल्यांना विरोध केला, तक्रारी केल्या, पण दारूवाल्यांचं म्हणणं एकच, आमची दारू खपत नाही. मात्र वास्तव्य अगदी वेगळं चित्र दाखवत आहे. गावात गुन्हेगारी वाढली आहे, तरुण पिढींचं भविष्य उद्ध्वस्त होत आहे आणि प्रशासन मात्र गप्प आहे. गावकरी संतप्त झाले असून त्यांनी ठाम इशारा दिलाय की जर हा अवैध धंदा बंद झाला नाही तर आणि दारू माफियांवर धडक कारवाई झाली नाही तर जनता रस्त्यावर उतरेल आणि तीव्र आंदोलन छेडेल. प्रश्न फक्त एका गावाचा नाही आहे, प्रश्न संपूर्ण समाजाच्या भविष्याचा आहे. एवढं मात्र पक्का आहे, गावात सुरू असलेल्या अवैध दारू व्यवसाय हा केवळ कायद्याचा भंग नाही तर समाज उद्ध्वस्त करण्याचं षडयंत्र आहे. आता तरी पोलीस प्रशासनानं जागा होऊन कठोर कारवाई करावी आणि गाव दारूमुक्त करावं, ही जनतेची ठाम मागणी आहे. GarjaMaharashtra 24 News करिता आकाश नंदागवळी, भंडारा, गोंदिया.
नमस्कार, मी प्रमोद मारुती मेंढे, उपसभापती पंचायत समिती पवनी आणि विरली खंदार येथील नागरिक आहे.
साहेब, जे तुमच्या गावामध्ये विरली खंदार येथे अवैधरित्या दारूचे धंदे सुरू आहेत, ते किती वर्षापासून आहेत?
हे गेल्या 30 ते 35 वर्षापासून हे अवैध धंदे सुरू आहेत. त्यात महत्त्वाचा धंदा म्हणजे दारू विक्री धंदा.
हो.
हा दारू विक्री व्यवसाय खूप दिवसापासून सुरू आहे आणि या व्यवसायामुळे कित्येक कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत.
हं. हो.
युवा तरुण पिढी वेगळ्या मार्गाला लागलेली आहे आणि या दारूमुळे गावात एक वेगळ्या मार्गाने जात आहे.
हो.
परंतु आम्ही प्रयत्न करून त्या गावाला एकत्रितरित्या विकासाच्या मार्गावर आणण्यासाठी व हे अवैध धंदे बंद करण्यासाठी खूप प्रयत्न केलेले आहेत आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून, लोकांच्या माध्यमातून, महिला ग्रामसभेच्या माध्यमातून विशेष प्रयत्न राबवून दारूसुद्धा बंदी केलेली होती.
हं.
परंतु प्रशासनाची जी आम्हाला साथ हवी आहे ती प्रशासनाची साथ कुठेतरी आम्हाला कमी पडते आहे. ती प्रशासन आम्हाला वेळोवेळी मदत करत नाही, त्यामुळे हा प्रकार आणखीन वाढत चाललेला आहे.
आणि अवैधरित्या दारू धंद्यांना बंद करण्यामागचा पोलीस प्रशासनाचा काय हेतू आहे? म्हणजे पोलीस प्रशासन कुठेतरी जागा आहे का म्हटलं? तुम्हाला काय वाटते याबद्दल?
बिलकुल नाही. आम्ही जेव्हा जेव्हा माहिती देतो, दारू पकडतो किंवा दारू विकत असल्याची माहिती त्यांना देतो, तेव्हा तेव्हा पोलीस प्रशासनाचेच लोक त्यांना फोन करतात आणि सांगतात की आम्ही येत आहोत, तुम्ही दारूचा धंदा बंद करा, दारू लपवून ठेवा.
हो. हो. हं.
असे विविध प्रकारचे त्यांना ते फोन मेसेज जातात आणि त्यामुळे आम्ही कुठेतरी अयशस्वी होतो.
गावकऱ्यांना काय सांगाल साहेब तुमच्या माध्यमातून दारूबंदीविषयी?
मी गावकऱ्यांना हेच सांगेन, मी जेव्हापासून मी या राजकारणामध्ये सक्रिय झालो, आज माझ्या कुटुंबातले सरपंच पदावर माझी पत्नी आहे, यापूर्वी माझ्या वहिनी होत्या आणि मी स्वतः उपसभापती म्हणून काम करतो.
हो.
मी नेहमीच सांगतो की आपल्या गावाला लागलेली हा एक जो अवैध दारू व्यवसाय आहे, हा आपल्या गावाला लागलेली एक अवैध एक कीड आहे आणि ही कीड जोपर्यंत आपल्या गावातून नष्ट होणार नाही तोपर्यंत आपल्या गावाचा सर्वांगीण विकास होणार नाही. आज कित्येक क्षेत्रातून मी निधी आणलेला आहे. आज दरवर्षी मी कोट्यवधी रुपयांचे कामं गावात आणून गावाचा विकास साधण्याचा प्रयत्न करतो आहे. नवीन नवीन उपक्रम राबवतो आहे. आम्ही दोघे जण एकाला जर पती पत्नी मिळून या गावाचा विकास आम्ही साध्य करण्याचा हेतू आमच्या मनात आहे. फक्त दारूबंदी किंवा अवैध दारू विक्री व्यवसाय हा बंद झाला तर माझ्या गावाला कोणीच रोखू शकत नाही विकासापासून.
ते सांगा.
मी सौ गोदावरी प्रमोद मेंढे, सरपंच, ग्रामपंचायत विरली खंदार.
मॅडम, तुमची जे तुमच्या गावामध्ये विरली खंदार येथे अवैधरित्या जे धंदे आहेत हे किती वर्षापासून चालत आलेले आहेत?
20-25 वर्ष झालेली आहेत, सुरू आहेत तर नाही का.
आणि यांच्या मागे म्हणजे तुमच्या ग्रामपंचायतचा नकार असून सुद्धा ते काय म्हणतात, त्याबद्दल काय सांगाल?
आमचे प्रयत्न सुरू आहेत. मी एक महिला सरपंच म्हणून सतत प्रयत्न करत असते आणि प्रयत्न सुरू आहेत माझे.
हो.